Harawalela Bachada. लेखन Abhijit Pendharkar. ए हळू चला ना जरा, तुम्ही पुढे गेलात की मला भीती वाटते, तानाजीनं सगळ्यांपाशी तक्रार केली. भीती वाटते? अरे तू एवढा शूरवीर गडी, तुला कसली भीती वाटते? वाघोबा समोर आला तरी तू घाबरणार नाहीस हो ना? मल्हार त्याला चिडवत म्हणाला. तो बघ वाघोबा. त्यानं एकदम एका दिशेला बोट दाखवलं आणि तानाजीनं जागच्या जागी टुणकन उडी मारली. मल्हार जोर जोरात हसायला लागला. ए पटकन चला आता, अंधार व्हायच्या आत गावात पोहोचायचंय, नाहीतर मोठ्या माणसांचा ओरडा खावा लागेल, सईनं सगळ्यांना सांगितलं. गावात पोहोचायला अजून वेळ लागणार आहे हे लक्षात आल्यावर सगळे झपाझप चालू लागले. थोडं अंतर चालून गेल्यावर सई अचानक थबकली. ए थांबा, इथे काहीतरी वेगळं आहे, ते बघा तिकडे. तिथल्या एका टेकडीच्या पायथ्याशी असलेल्या झाडीकडे तिनं बोट दाखवलं. ए हो, काहीतरी हलतंय ना तिथे. माहेलका एकदम उत्साहाने मोठ्या आवाजात म्हणाली. ए हळू ग हळू, सईनं तिला सूचना केली. दोन डोळे चमकताना दिसतायत का? माहेलकाची नजर त्या झाडीकडेच होती. ए होय, बापरे, कोण असेल, पळा, असं म्हणत माहेलकानं पळायला सुरुवातही केली. ए अगं थांब ग, मल्हारनं तिची वेणी पकडून तिला ओढलं. आय ग! माहेलका किंचाळली आणि तिनं मल्हारच्या हातावर जोरदार फटका मारला. आपण तिथे झाडीत काय आहे ते बघूया का? सईनं त्यांना पुन्हा दटावलं. ये नको, वाघोबा असला तर, तानाजी घाबरून म्हणाला. सशाचं पिल्लू असेल, मल्हारनं उगाचच सईला चिडवलं. पिल्लूच आहे पण सशाचं नाही, सई आणखीन बारकाईनं बघत म्हणाली. तेवढ्यात झाडीत आणखी सळसळ झाली. सईनं खुणा करून सगळ्यांना मागे जायला सांगितलं. सगळेच एका आडोशाला दडून बसले आणि झाडीकडे बघू लागले. पानं पुन्हा हलली आणि झाडीतून एक गोंडस पिल्लू बाहेर आलं. सशाचं नव्हे, कुत्र्याचं नव्हे, चक्क वाघाचं. ए वाघोबा! तानाजी जागच्या जागी थरथरू लागला. वाघोबा नाही रे वेड्या, वाघोबाचं पिल्लू आहे ते. हवं तर बछडोबा म्हणूया त्याला, मल्हारनं तानाजीला समजावलं. हो, वाघाचा बछडाच आहे हा, पण इथे बछडा आहे म्हणजे वाघीण सुद्धा इथेच कुठेतरी जवळपास असणार, सई म्हणाली.
Sample complete. Ready to continue?